काय सांगाल, आपनं जे आरोप केले त्याच्याबद्दल टिप्पर चालकांची परत प्रतिक्रिया आल्या, ज्याच्यामध्ये आपवर आरोप केले गेले, काय सांगाल?
खरं तर तुमच्या या प्रश्नाला मला दोन टप्प्यामध्ये उत्तर द्यावं लागेल. एक, आम आदमी पार्टीनं जे टिप्पर चालकचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर याच्या आधीच 1.5 कोटीचा घपला केला आहे अशा पद्धतीचे पुरावे, वस्तुस्थिती मांडणारे पुरावे महानगरपालिकेकडं सबमिट केलेले आहेत. पत्रकार बंधूंना आम्ही सगळे दाखवलेले आहेत. तो ढपला 1.5 कोटीचा होता असा आमचा समज होता, पण त्याच्या पुढं जाऊन मला त्याच्याच पुढचा टप्पा तुमच्यासमोर मांडायचा आहे की तो 1.5 कोटीचा घोटाळा सीमित नाही आहे, त्याला अजून 1 कोटी आपल्याला ॲड करावे लागतील. ते कसे आहेत तर 190 लोकांचा पगार, म्हणजे 190 कामगार आहेत, 254 लोकांचे पगार घेतले जातात, 190 लोक कामावर आहेत. या 190 लोकांना जो पगार दिला जातोय तो सुद्धा किमान वेतनाप्रमाणे दिला जात नाही. अशा पद्धतीचे खात्रीशीर किंवा वस्तुस्थिती दाखवणारे प्रूफ आमच्या समोर आलेले आहेत. याच्यामध्ये कंपन्यांनी 190 कामगारांचं जे काही PFचं चलन तुटपुंज्या स्वरूपातमध्ये भरलेलं आहे PF ऑफिसमध्ये, त्याचं रेकॉर्ड आम्ही महानगरपालिकेकडनं मिळवलं. त्या रेकॉर्डनुसार त्यांनी प्रत्येक व्यक्तीचा पगार हा 15,000च्या आसपास दाखवलेला आहे. आणि याच्यावरच न थांबता त्यांची काही क्रॉस बँक स्टेटमेंट आम्ही व्हेरिफिकेशनला घेतले. बँकेच्या अकाउंटवर त्यांच्या किती पैसे जमा आहेत याच्या पद्धतीचं ते लक्षात आलं की आमच्या 14,000, 15,000, 16,000पेक्षा जास्त पगार दिला जात नाही. मग वरचे पैसे राहतात किती, तर 25,300चं कॉन्ट्रॅक्ट आहे. 25,300मध्ये किमान 21,525 रुपये त्या कामगाराला किंवा कर्मचाऱ्याला मिळाला पाहिजेत. त्याच्याऐवजी म्हणजे बाकीचे कटिंग PF वगैरे सगळे धरून त्याच्याऐवजी 15,000 दिले जातात. मग वरचे राहत आहेत किती, 6,525. 6,525 गुणिले 190 कामगारांची संख्या गुणिले एक महिना 30 दिवस आणि तसंच 8 महिने 9 महिने जे आत्तापर्यंत झालेलं आहे ते, असा जर हिशोब केला तर हा पुन्हा 1 कोटीचा नवीनच घोटाळा आहे. म्हणजे पहिला 1.5 कोटीचा घोटाळा, आता हा 1 कोटीचा घोटाळा, अशा पद्धतीनं हा 2.5 कोटीचा घोटाळा आता प्रथमदर्शनी वस्तुस्थिती चेक केल्यानंतर आम्ही निदर्शनास आणून दिलेला आहे. या संदर्भामध्ये व्हेरिफिकेशन करायला गेल्यानंतर 2 दिवसापूर्वी महानगरपालिकेकडे ज्यावेळी आम्ही गेलो, हे व्हेरीफाय कसं करायचं तर महानगरपालिकेकडे फाळणी पुस्तक असते. त्या फाळणी पुस्तकामध्ये रोज कुठला व्यक्ती आला त्याची सिग्नेचर असते, म्हणजे प्रूफ असते ते, त्याला गाडी दिल्याचं प्रूफ आहे, ते सिग्नेचर केल्याचं प्रूफ आहे, तो आल्याचं प्रूफ आहे, म्हणजे फाळणी पुस्तक. फाळणी पुस्तकाचा ज्यावेळी आम्ही अतिरिक्त आयुक्तांच्या समोर आग्रह धरला की फाळणी पुस्तक घेऊन या, म्हणजे रोज किती कामगार अवेलेबल आहेत हे तुमच्या लक्षात येत आहे. तर त्या 10 मिनिटाच्या कालावधीमध्ये ज्यावेळी आम्ही मिटिंगला बसलो होतो, 10 मिनिटात आम्ही फाळणी पुस्तक आम्ही तुमच्यासमोर सादर करतो असे म्हणणारे अधिकारी जे गेले ते 2 तास परत आलेच नाही. आणि 2 तासानंतर अतिरिक्त इथं ज्यावेळी कामासाठी बाहेर पडले त्याच्यानंतर आम्हाला तिथं महानगरपालिकेत निरोप आला की फाळणी पुस्तकची चोरी झाली, फाळणी पुस्तक गहाळ झाले. मग जर तुम्हाला छातीठोकपणे बरोबर आहे तर मग पुस्तक गहाळ करायचा संबंध काय? तर अशा पद्धतीचा हा पहिला टप्पा आहे ज्याच्यामध्ये कंपनी किंवा कॉन्ट्रॅक्टर, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इथं त्यांचे जे हस्तक आहेत यांनी 2.5 कोटीचा घोटाळा केलेला आहे. हा पहिला टप्पा. याच्यातून कुठंतरी लक्ष विचलित करावं, म्हणजे आता हे डिस्टर्ब कसं करायचं, तर आम आदमी पार्टीच्या लोकांना डिस्टर्ब करूया आपण, म्हणून त्यांनी त्यांचे स्वतःचे संबंधितले काही 190 पैकी जे काही कर्मचारी असतील, 2, 4, 10, 8, 10 कुठल्या तर कुठल्या तरी फेवरमध्ये असतात, बगलबच्चे असतात, त्याच्यातले काही त्यांचे पै पाहुणे आहेत, या सगळ्यांना पुढं केलं आणि मग त्यांना दिशाभूल केली. म्हणजे आपल्याला महापालिकेत जायचं आहे, कशासाठी जायचं आहे की बाबा पगाराच्या संदर्भात आपल्याला चर्चा करायला जायचं आहे, अशा पद्धतीने दिशाभूल केली आणि त्यांच्या सह्या घेतल्या आणि ते सबमिट करताना त्यांनी असं सांगितलं आहे की पहिल्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की आम्हाला जो काही पगार मिळतोय व्यवस्थित मिळतोय, वेळेत मिळतोय आणि किमान वेतनाप्रमाणे मिळतोय. मला त्याच्या संदर्भातच जे डॉक्युमेंट तुमच्यासमोर एक सबमिट करायचं आहे की जे कंपनीनं PF ऑफिसला सबमिट केलेलं आहे, हे PF ऑफिसचं डॉक्युमेंट त्यांनी ही प्रत महापालिकेत दिली होती, महापालिकेकडनं आम्ही ही प्रत मिळवलेली आहे, अधिकृतरित्या मिळवलेली आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पहिला कॉलम बघितला हा पगाराचा आहे आणि याच्यामध्ये अजून एक कॉलम आहे, तो आपण असं धरूया की NCP days म्हणजे non, हां म्हणजे तुम्ही कधी उपस्थित नव्हता, तुम्ही गैरहजर कधी होता, तर NCP डेजला सगळं 0 0 0 केलं आहे, म्हणजे उपस्थिती 100% आपल्याला धरायला पाहिजे.
NCPDs, non contributory,
आणि इकडं 15,000 पगार टाकला आहे, म्हणजे जो पूर्ण वेळ काम करतोय त्याला 15,000 असं डॉक्युमेंट्स, वस्तुस्थिती मानणारं डॉक्युमेंट्स आज आम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून काल मिळालं. आणि हे जे काही डॉक्युमेंट्स आहे याच्याच बेसिसवर आम्ही हा आरोप केला. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी टिप्पर चालकांच्या काही लोकांनी आमच्यावर जे काही आरोप केले ते खोडणारा पहिला आरोप तो पुरावा म्हणजे हा आहे. म्हणजे ज्याने आरोप केले त्याचं नाव दीपक कांबळे, तो एका ठेकेदाराचा हस्तकाचा त्याचा मावस भाऊ आहे, बाजीराव माळी तोही संबंधित बगलबच्चा आहे. या दोघांचा पगार पण 15,000 दाखवला याच्यामध्ये. म्हणजे जे ते सांगतायत किमान वेतन प्रमाण मिळतंय ते तेच खोडून दाखवत आहे. तर त्यांचे पगार कुठल्याही कंपनीनं आजपर्यंत 10 तारखेच्या आत पगार केलेला नाही, ह्याचं रेकॉर्ड महानगरपालिकेमध्ये आहे. यांच्या आमच्याकडे काही बँकेच्या अकाउंटच्या स्टेटमेंट आहेत, याच्यामध्ये एक सॅम्पलसाठी धरलेत आम्ही, आणि या सॅम्पलसाठी धरलेल्या याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर हे जे पगार होत आहेत, आता 24 जूनचा पगार झालेला आहे बघा, 24 जूनला पगार झाला, म्हणजे 10 तारखेच्या आत पगार होत नाही, पुरेसा पगार होत नाही.
bank statements आहेत,
21,250 न दिल्यामुळे त्याच्यावरच्या PF मध्ये चोरी केली जाते. तो वेगळा स्वतंत्र विषय, तो आम्ही तुमच्यासमोर पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही मांडणारच आहोत.
तो वेगळा विषयच आहे.
आणि मला एक अतिशय प्रामाणिकपणे सांगायचं आहे, आम आदमी पार्टीनं आत्तापर्यंत जी आंदोलनं हातामध्ये घेतली, ज्यांच्या विरोधात आंदोलनं केलेली आहेत, त्यांच्याबरोबर कुठल्याही एक रुपयाच्या सुद्धा सेटलमेंटला आम्ही कधीच तयार झालो नाही. याच्या आधीसुद्धा आम्हाला ऑफर आल्या होत्या, याच्यानंतरसुद्धा आम्हाला ऑफर येणार. आणि त्या कुठल्याही स्वीकार, जिथं पैसे आणि इथिक्स याचा संबंध येईल तिथं इथिक्सला आम आदमी पार्टी प्रायोरिटी देणार, पैशासमोर झुकणार नाही. आणि म्हणून कुठंतरी आमच्या ह्याची लढ्याची दिशा बदलण्यासाठी, म्हणजे आज लढा कुठला आहे की कंपन्या, महानगरपालिकेचे अधिकारी विरुद्ध आम आदमी पार्टी, दिशा बदलायचा काय प्रयत्न होतोय, टिप्पर चालक आणि आम आदमी पार्टी. तर ही दिशाभूल आम्ही सहन करणार नाही. आणि ज्यांनी ही स्टेटमेंट दिलेली आहे त्यांच्यावर आम्ही कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे. आमच्या वकिलांच्या पॅनलबरोबर आज सकाळी चर्चा झाली आहे, कारण बातमी आमच्याकडं प्रॉपर आली नव्हती, काय म्हटलं आहे, कोण काय बोललेलं आहे ते आमच्याकडे आलं नव्हतं. आज आम्ही त्यांच्यावर कायदेशीर क्रिमिनल FIR plus मानहानीचा दावा असं दोन्ही अँगलला आम्ही विचार करतोय. कदाचित आजच आम्ही त्यांना नोटीस सोडू social मीडियाच्या माध्यमातून, जाहीर माफी मागा अन्यथा आम्ही पुढं तुमच्यावर ॲक्शन घेतोय म्हणून. आणि कोणत्याही पद्धतीच्या कायदेशीर कारवाईला आम आदमी पार्टी सामोरं जाणार. आम्हाला खात्री आहे आमच्यातला एकही व्यक्ती चुकीच्या पद्धतीनं ॲक्ट होणार नाही, कुठं चुकीच्या पद्धतीनं कुणाकडे जाणार नाही. आणि या प्रेस कॉन्फरन्सला एक वेगळेपण मला तुम्हाला दिसत असेल की काल जे टिप्पर चालक होते त्यांनी आम्हाला स्वतः फोन केला होता की आम्ही येतो प्रेस कॉन्फरन्सला, हवं तर आम्ही बाहेर थांबतो, पण आम्हाला त्यांच्या मजबुरीचा फायदा घ्यायचा नाही आहे. कारण का, हस्तक आहेत, ही महानगरपालिकेचे कारभारी हस्तक आहे, त्यांना माहीत आहे कुणाला कुठं दाबायचं. आपल्या क्लिअरिफिकेशनसाठी कुठल्याही व्यक्तीच्या पोटावर म्हणजे नोकरीवर गदा येता कामा नये, हे आमचं प्रिन्सिपल आहे. आम्ही त्यांना पगार मिळवून दिलाय तर का दिलाय, आम्ही त्यांना टिकवणार सुद्धा. आज ते 100% आमच्या बाजूने आहेत. ज्यावेळी आम्ही आवाज देऊ, गरज वाटेल, 100% आम्ही तुमच्यासमोर सगळे उभा करू, त्यावेळी आणि दूध का दूध पाणी का पाणी वेगळं होईल. पण प्रायमरी हे जर तुम्ही डॉक्युमेंट्स बघितला, ज्याने आरोप केलाय त्यालासुद्धा 15,000 पगार आहे आणि त्यालासुद्धा वेळेत मिळत नाही. 24 तारखेला त्याला, 22 तारखेला त्याला पगार मिळतोय. फक्त प्रेशर टॅक्टिस वापरायच्या, कुठंतरी आम आदमी पार्टीला असं बदनाम करून, आणि त्याच्यानंतर आम्हाला ऑफर पण आल्या, काय मिळणार आहे तुम्हाला, बोलूया, चर्चा करूया, पण आम्हाला त्यांच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडायचं नाही. आणि आमचा लढा महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर त्याचे हितले असतं यांच्या विरोधात आहे आणि तो शेवटपर्यंत टिप्पर चालकांसाठी राहील. त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद.
आपल्या आरोपासाठी आपण न्यायालयात जाणार म्हणताय की त्याच्या विरोधात, पण आता जे तुम्ही आरोप केले नगरपालिकेवर याचा व्यापक लढा आपण उभारणार आहे किंवा आजच्या घडीला तुम्हाला नगरपालिका दाद देत नाही, पुढची स्टेप आपची काय असणार?
परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी आमच्याकडनं 48 तास मागून घेतले. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं फाळणी पुस्तक पाहिजे आम्हाला. फाळणी पुस्तक झालं, की रोजची माणसं तुम्हाला समजतात. 48 तासाची मुदत उद्या दुपारपर्यंत संपेल. आज संध्याकाळी आम्हाला कॉल येईल किंवा उद्या दुपारी परत आमची मीटिंग होईल किंवा लईच झालं शनिवार रविवारी सुट्टी लागली तर कदाचित सोमवारी मीटिंग होईल. आम्ही त्याच्यामध्ये भूमिका अशी घेतली, एकतर तुम्ही फाळणी पुस्तक हजर करा, करायलाच पाहिजे तुम्ही, कारण तुमचं रेकॉर्ड कुठं आहे आम्हाला बघायचं आहे. आणि जर तुम्ही करणार नसाल, ज्या व्यक्तीनं चोरी केली त्या व्यक्तीवर FIR नोंद करा. हा पहिला टप्पा झाला. म्हणजे आत्तापर्यंत रेकॉर्ड गहाळ केलं हे कंपनीच्या नावावर पडू शकते. दुसरं, कालपर्यंत झालं सोडून देऊ, आजची प्रेझेंटी दाखवा. 254 आज पण भरायला पाहिजेत ना, ते पहिल्या दिवशी भरले आणि आत्ता भरले असं होणार नाही.
बरोबर.
त्यांची PFचे स्टेटमेंट दाखवा, त्यांची प्रेझेंटीची तुमच्याकडं नाही आहे, जी त्या कंपनीनं सबमिट केलेली प्रेझेंटी होती त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं बारकाईनं नजर मारली त्याच्यामध्ये, म्हणजे कंपनीनं चुकीच्या पद्धतीने प्रेझेंटी बुक त्यांना सादर केलं होतं. त्या प्रेझेंटी बुकमध्ये जर बघितलं आपण तर
आणि पुस्तक म्हणताय का?
हां, हे कंपनीनं दिलेलं प्रेझेंटी बुक, ह्याच्यात सही नाही बघा. म्हणजे कुठल्याही व्यक्तीची प्रेझेंटी कशी घेतो आपण, ए आणि पी हे इथं बसून मी पण तयार करू शकतोय. तर हे क्रॉस चेक करायला आपल्याला फाळणी पुस्तक आहेत. फाळणी पुस्तक नसेल तर आजचं रेकॉर्ड चेक करायचं आणि या रेकॉर्डनुसार ज्यावेळी आम्ही PF check करतो, एका कंपनीनं तर 148 लोकांच्या PFची यादी आहे. तुझ्याकडे नावं किती आहेत बाबा, अलाउड किती केल्यात महापालिकेनं 43, तू नावं द्यायलायस 148, आणि दुर्दैव असं त्यातलं एकही नाव याच्यात नाही आहे.
43.
<laughs> म्हणजे प्रेझेंटीमध्ये एकही नाव नाही आहे.
मग नवीन जॉईन होणार आहे ते आता.
<laughs> म्हणजे उद्या भविष्यात होणारे जॉईन होणार.
आणि काही लेडीजची पण नाव आहेत त्याच्यामध्ये.
हां,
जे काही फाळणी पत्रक गायब झालं, तुम्ही पालिकेत गेल्यानंतर उपायुक्तांना भेटला, ते फाळणी पत्रक गायब करण्यात आलं. काही अधिकारी लोक त्यांना सामील आहेत का?
100% अधिकारी लोक असल्याशिवाय होणार नाही. 100% अगदी जबाबदारीने आम्ही सांगतो, 100% अधिकारी लोक त्यांना सामील आहेत. तोच पर्दाफाश आपल्याला काढायचा येणाऱ्या काळामध्ये आणि तो केल्याशिवाय आम्ही राहणार पण नाही.
Thank you sir.
Thank you.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.